एच I V बाधित व्यक्ती आणि त्यांचे अधिकार तसेच सामान्य जीवन जगण्याचा हक्क याबाबत समाजात जाणीव जागृती करणं आवश्यक असून सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केलंय. जागतिक एड्स प्रतिबंधक दिनानिमित्त आज जाणीव जागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी क्रांती चौक येथे हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ केले.
मार्ग हक्काचा मार्ग सन्मानाचा या घोषवाक्यासह यावर्षी एड्स प्रतिबंधात्मक जाणीव जागृती सप्ताह आणि वर्ष साजरे करण्यात येत आहे. तरुणांमध्ये एड्स आजाराविषयी जाणीव जागृती निर्माण करणे आवश्यक असल्याचंही यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सांगितलं. एड्स बाधित व्यक्तींचे मानवी हित जपले जावे, त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी प्रत्येकाने तशी वागणूक एड्स संबंधित व्यक्तींना द्यावी असं आवाहन त्यांनी केलं. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेने एड्स आजाराच्या प्रतिबंधात्मक उपचार आणि उपाय योजना तसेच जाणीव जागृतीच्या माध्यमातून एड्स बाधितांना समुपदेशन उपचार देण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीमध्ये घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोतीपवळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांच्यासह आरोग्य विभागातील विविध अधिकारी कर्मचारी, विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. मदन मिमरोट यांच्या चमूने कलापथकाद्वारे या रॅलीत जनजागृती केली. marathwada सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे रॅली संपन्न झाली.